महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
भोर येथे पत्रकारांच्या वतीने क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी. भोर येथे पत्रकार संघ भोर तसेच शाळा महाविद्यालयांमध्ये क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन करीत जयंती साजरी करण्यात आली. सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 3 जानेवारी हा दिवस भारतात शिक्षणाच्या क्षेत्रात आणि सामाजिक सुधारणांसाठी महत्त्वाचा मानला जातो. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. 3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची 194वी जयंती साजरी केली जात आहे. सावित्रीबाई फुले यांची जयंती ही त्यांच्या योगदानाची आठवण करून देण्यासाठी साजरी केली जाते. त्यांनी भारतातील समाजातील स्त्रिया आणि शोषित वर्गाला शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी मोठे योगदान दिले आहे. भोर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बालवडी, वरवडी खुर्द तसेच महाविद्यालयांमध्ये महिला सशक्तीकरण आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित भाषणे सादर केली गेली. तर शिक्षक व विद्यार्थ्यांनी सावित्रीबाईंच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच पत्रकार संघातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
आज 3 जानेवारी संपूर्ण महाराष्ट्रात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस महिला मुक्ती दिन तसेच बालिका दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पत्रकार संघ भोरच्या कार्यालयात या ठिकाणी हा त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. त्यांना पुष्पहार अर्पण करून संपूर्ण पत्रकार संघ भोरच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी पुणे जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष माननीय संतोषजी मस्के, संघटक पुणे जिल्हा पत्रकार संघाचे माननीय दत्तात्रय बांदल, तसेच पत्रकार संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तमजी मुसळे, उपाध्यक्ष चंद्रकांतजी जाधव, खजिनदार या ठिकाणी रुपेश जाधव, त्या ठिकाणी सोशल मीडियाचे अध्यक्ष कुंदन झांजले, उपाध्यक्ष दीपक पारठे, त्यानंतर आमचे पत्रकार संघाचे सदस्य विक्रम शिंदे हे या ठिकाणी सर्वजण उपस्थित होते. सर्वांच्या वतीने आजचा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस पत्रकार संघ यांच्या कार्यालयात या ठिकाणी साजरा करण्यात आला. धन्यवाद.